Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. माघी गणेश जयंतीविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती ती पाहणार आहोत. या दिवशी आपल्याला नैवेद्य काय करायचं आहे, या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, माघी गणेश जयंतीविषयी संपूर्ण माहिती ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही जयंती कधी आलेली आहे, सेवा उपासना आपल्याला काय करायच्या आहेत, विद्यार्थ्यांनी सेवा आहेत या काय करायच्या आहेत, आपली कोणतीही संकट असू द्या, काही प्रॉब्लेम असू द्या, ह्या दूर करण्यासाठी अतिशय हा प्रभावशाली हा दिवस असतो. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मदिवस असतो आणि हा साजरा आहे तो आपण करण्यासाठी गणपती बाप्पांची सेवा उपासना हा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आपण या दिवशी गणपती बाप्पांची सेवा उपासना कशी करायची आहे ही संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. हिंदू धर्मशास्त्रानुसार वर्षातून 3 वेळा गणेश जयंती आहे ही साजरी केली जाते. पहिली गणेश जयंती म्हणजे वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस. दुसरी गणेश जयंती म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश उत्सव म्हणून साजरा केला जातो, जो की आपण सर्वजण आहे तो साजरा आहे तो करतो. तिसरी म्हणजे माघी शुक्ल चतुर्थीचा म्हणजेच की गणेश जयंतीचा आत्ता जो हा आलेला आहे माघी गणेश जयंतीचा दिवस, तो म्हणजे तिसरा आहे तो त्यांचा अवतार आहे आणि त्याची सेवा उपासना आहे ती केली जाते. अशा प्रकारे 3 वेळा त्यांची सेवा उपासना आहे ती केली जाते. श्री गणेशाने असुराचा वध करण्यासाठी 3 वेळा अवतार घेतलेले होते. त्यातील तिसऱ्या माघ महिन्यातील अवताराविषयी स्कंदपुराणात उल्लेख केलेला आहे की नरातक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या पोटी विनायक अवतार हा घेतलेला होता, म्हणून हा माघी गणेश जयंतीचा दिवस आहे हा साजरा आहे तो केला जातो. यावर्षी माघी गणेश जयंती ही 22 जानेवारी 2026 वार गुरुवार या दिवशी ही तिथी आलेली आहे. माघी गणेश जयंती ही गुरुवारी पहाटे 2:47 सुरू होत आहे. ती शुक्रवारी पहाटे 2:28 संपणार आहे. म्हणजेच की 22 तारखेला आपल्याला ही गणेश जयंती आहे ही साजरी आहे ती करायची आहे. बऱ्याच ठिकाणी माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करून 1.5 दिवसाचा गणपती आहे ही स्थापना आहे ती केली जाते, त्यांची सेवा उपासना केली जाते. अशा प्रकारची प्रथा आहे. आता ज्यांच्याकडे ही प्रथा आहे तर त्यांनी तशा पद्धतीने आहे ते करायचं आहे. ज्यांच्याकडे ही प्रथा नाही तर त्यांनी आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची आपल्याला षोडोपचारी पूजा आहे ती करायची आहे. आता षोडोपचारी पूजा आहे ती आपल्याला कशी करायची आहे, सेवा काय करायच्या आहेत, उपाय आपल्याला या दिवशी काय करायचे आहेत, ही संपूर्ण माहिती आता आपण पाहूया. तर या दिवशी आपण काय करायचं आहे की गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्याच्यावरती आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती दुधाने, पाण्याने आणि तिळयुक्त पाण्याने म्हणजे पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्या तिळाच्या पाण्याने आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक हा करायचा आहे. कारण की ह्या जयंतीला तिळकुंद चतुर्थी असंही म्हटलं जातं. तिळाला खूप महत्त्व असतं, त्यामुळे आपण तिळाचा वापर आहे तो आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे अभिषेक हा आपल्याला घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालत असताना आपण ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप आहे तो करायचा आहे. ज्यांना अथर्वशीर्ष येत असेल तर त्यांनी अथर्वशीर्ष आहे ते जरूर आहे ते बोलायचं आहे अभिषेक करत असताना. आणि ज्यावेळेस आपण त्याची फलश्रुती बोलणार आहोत त्यावेळेस आपल्याला अभिषेक न करता हात जोडून आहे ते आपल्याला बसायचं आहे. यानंतर मूर्ती आहे ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मूर्तीची जागेवरती स्थापना करायची आहे. मूर्तीला हळदी कुंकू अष्टीगंध लावून घ्यायचा आहे. अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. तर त्याचबरोबर या दिवशी दुर्वाची पेंडी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण आहे ती करायची आहे. तेही आपल्याला 21 दुर्वाच्या पेंड्या आहेत त्या अर्पण आहे त्या करायच्या आहेत. जास्तीत जास्त करून आपण 21 अर्पण करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. याला खूप महत्त्व आहे. आपण जर 21 जर केला तर आपण जी इच्छा अपेक्षा आहे ती आपली ठेवतो तर ती नक्कीच आहे ती पूर्ण होते. आपलं संकट आहे ते दूर होतं. त्या घ्यायच्या आहे उजव्या हातामध्ये त्याचं जे शेंडा आहे तर तो आपल्याकडे करायचा आहे. त्या संपूर्ण दुर्वांना आपल्याला हळदी कुंकू आहे ते लावायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 21 वेळा अथर्वशीर्ष आहे ते बोलायचं आहे. शेवटी आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे आणि त्या ज्या दुर्वांच्या ज्या पेंड्या आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी आहेत त्या अर्पण आहे त्या करायच्या आहेत. किंवा तुम्ही त्याची एक माळ आहे तीही तयार आहे ती करून गणपती बाप्पांना घालू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना अर्पण केली तरीही चालू शकते त्यांच्या मूर्तीला, किंवा तुम्ही तुमच्या घरातील जी तुमची मूर्ती असेल, फोटो असेल त्यालाही अर्पण केली तरीही चालू शकते. आता 21 वेळा जरी आपल्याला अथर्वशीर्ष जरी म्हणणं नाही शक्य झालं तरी आपण 11 वेळा किंवा कमीत कमी 3 वेळा तरी म्हणण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे आणि शेवटी फलश्रुती ही आपल्याला बोलायचीच आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला एक जास्वंदाचं फूल आहे तेही अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना तिळगुळाचा नैवेद्य आहे तो या दिवशी आहे तो आपल्याला दाखवायचा आहे किंवा तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक, तिळाची पोळी, जास्त करून तिळाचे जे पदार्थ असतात तर त्याचा नैवेद्य आहे तो या दिवशी गणपती बाप्पांना विशेष मानला जातो आणि तोच नैवेद्य आहे तो आपल्याला या दिवशी आहे तो गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी जरी आपल्याला उपवास जरी करायचा असेल तरी उपवास आपण केला तरी चालू शकतो. हा उपवास आहे तो तुम्ही संध्याकाळी सोडला तरी चालू शकतो किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जरी सोडला तरी चालू शकतो. दोन्ही पद्धतीने केलं तरी चालतं. तसेच या दिवशी विद्यार्थ्यांनी या बुद्धीच्या देवतेची उपासना ही ती आपल्याला करायची आहे. आपली इच्छा अपेक्षा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. आपल्या स्मरणशक्तीमध्ये नक्कीच वाढ होईल. यासाठी त्यांनी ओम गणगणपते नमः या मंत्राचा मंत्रजप आहे तो दिवसभर आहे तो आपल्याला जितक्या वेळा करणं शक्य होईल तितक्या वेळा आहे तो आपल्याला मंत्रजप आहे तो करायचा आहे. शक्य झाल्यास आपण अथर्वशीर्ष आहे ते कमीत कमी 11 किंवा 21 वेळा म्हणण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. मुलांनी स्वतःही सेवा आहे ती करायची आहे. खरंच खूप चांगला प्रभाव आहे तो पडतो या सेवेचा. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच याचा फरक आहे तो जाणवेल.
एवढ्या वेळा जरी नाही आपल्याला म्हणणं झालं तर कमीत कमी एकदा तरी आपण अथर्वशीर्ष आहे याचं पठण आहे ते नक्कीच करावं. आपल्या जीवनामध्ये येणारे संकट आहेत ही दूर करण्यासाठी संकटनाशन स्तोत्र आहे हे गणपती बाप्पांचं आहे, त्याचं पठण आहे ते 11 वेळा आहे ते करायचं आहे. जरी वाचन करणं नाही शक्य झालं तरी आपण श्रवण करण्याचा तरी प्रयत्न आहे तो करायचा आहे. या विघ्नहर्ताची सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये येणारे सर्व विघ्न आहेत ही दूर होतात. म्हणून या माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा आहे ती आपण सर्वांनी आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ.